सौराष्ट्र देशातील श्रीमहालक्ष्मी व्रत कथा. द्वापारयुगात भारतभूतील सौराष्ट्र देशात भद्रश्रवा नावाचा राजा राज्य करत होता. राजा अत्यंत पराक्रमी, विद्वान व धर्मशील होता. 4 वेद, 6 शास्त्रे आणि 18 पुराणांचे त्याला सखोल ज्ञान होते. त्याची राणी सुरतचंद्रिका अतिशय सुलक्षणी, सुंदर आणि पतिव्रता होती. त्या दाम्पत्याला 7 पुत्र आणि शेवटी श्यामबाला नावाची एक कन्या झाली होती. महालक्ष्मीचे आगमन. एकदा देवी महालक्ष्मीने ठरवले की तिला या राजाच्या राजप्रासादात निवास करायचा आहे. तिच्या उपस्थितीने राजाचे वैभव वाढेल आणि प्रजाही अधिक सुखी होईल. गरिबांकडे राहिले तर संपत्तीचा अपव्यय होतो, असा विचार करत देवीने वृद्ध ब्राह्मण स्त्रीचे रूप धारण केले आणि राजमहालात पोहोचली. वृद्ध स्त्री हातात काठी टेकत राणी सुरतचंद्रिकेच्या दरवाजापाशी आली. ती तेजस्वी दिसत होती. तिचे तेज पाहून महालातील दासी पुढे आली आणि वृद्ध स्त्रीची विचारपूस करू लागली. देवीचे वचन. वृद्ध ब्राह्मण स्त्रीच्या रूपातील महालक्ष्मी म्हणाली, माझे नाव कमळा आहे आणि माझ्या पतीचे नाव भुवनेश. आम्ही द्वारकेला राहतो. तुझी राणी पूर्वजन्मी एका दरिद्री वैश्याची पत्नी होती. तो वैश्य नेहमी तिच्यावर रागावत असे आणि तिला मारझोड करत असे. या त्रासाला कंटाळून ती वैश्यपत्नी घर सोडून गेली आणि भटकू लागली. तिची अशी वाईट अवस्था पाहून मला तिची दया आली. मी तिला श्रीमहालक्ष्मी व्रताची माहिती सांगितली. तिच्या मनातील श्रद्धेमुळे तिने व्रत केले आणि त्या व्रतामुळे तिचे दारिद्र्य संपले. तिचे आयुष्य सुख, संपत्ती आणि समृद्धीने भरले. तिच्या घरात आनंद नांदू लागला. पुढे त्या पतीपत्नीचे निधन झाले, परंतु लक्ष्मीव्रत केल्यामुळे त्यांना लक्ष्मीलोकात स्थान मिळाले आणि त्यांनी हजारो वर्षे सुखाचे उपभोग घेतले. महालक्ष्मी व्रताची आठवण. देवी पुढे म्हणाली, या जन्मात तीच वैश्यपत्नी राजकुळात राणी म्हणून जन्मली आहे, परंतु तिला पूर्वजन्मातील लक्ष्मीव्रताचा विसर पडला आहे. तिला ते व्रत पुन्हा आठवावे यासाठी मी येथे आले आहे. जर तिने हे व्रत केले तर तिच्या कुटुंबाला अनंत सुखसमृद्धी लाभेल. वृद्धेचे ते बोलणे ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा उत्पन्न झाली. तिने वृद्धेला नमस्कार केला आणि म्हणाली, माताजी, कृपया मला त्या व्रताची माहिती व पूजाविधी सांगा. वृद्धेच्या रूपातील महालक्ष्मीने दासीला लक्ष्मीव्रताचे महत्त्व व पूजाविधी समजावून सांगितले.
तिने व्रताचे परिणाम व महालक्ष्मीच्या कृपेने जीवनात येणारे आनंद आणि समृद्धी याचा महिमा स्पष्ट केला. दासीने त्या वृद्धेचे उपकार मानून तिला नमस्कार केला व राणीला हा निरोप सांगण्यासाठी अंतःपुरात गेली. परंतु राजवैभवात लोळणाऱ्या राणी सुरतचंद्रिकेला आपल्या ऐश्वर्याचा फार गर्व झाला होता. संपत्ती व सत्तेमुळे ती उन्मत्त झाली होती. दासीने वृद्ध ब्राह्मण स्त्रीचा निरोप दिला तेव्हा राणी रागारागाने तावातावाने आली. तिने वृद्ध स्त्रीच्या बोलण्याला गांभीर्याने न घेता तिला फटकळपणे बोलले आणि तिच्याशी उद्धट वर्तन केले. इतकेच नव्हे तर तिने तिला धक्काबुक्कीही केली. देवीचा कोप. राणीचे असे उद्धट वर्तन पाहून वृद्ध ब्राह्मण स्त्रीचे रूप धारण केलेली महालक्ष्मी म्हणाली, अहंकारामुळे तुला माझी ओळख पटली नाही. या गर्वामुळे तुझे वैभव नष्ट होईल. लक्ष्मी जिथे श्रद्धा व नम्रता असते तिथेच निवास करते, असे म्हणून देवी अदृश्य झाली. थोड्याच दिवसांत राणीच्या जीवनात दुःखाचे वादळ आले. राजाचा पराभव झाला, संपत्तीचा नाश झाला आणि प्रजाही दुखावली. एके दिवशी सुरतचंद्रिका आपल्या पतीला म्हणाली, आपला जावई राजा आहे, खूप श्रीमंत आहे. त्यांच्याकडे जा, आपले हाल सांगा, त्याला दया येईल, तो आपल्याला मदत करील. त्याप्रमाणे भद्रश्रवा जाव्याच्या राज्यात आला. तो तळ्याच्या काठी बसलेला असताना पाणी नेण्यासाठी आलेल्या शांबालेच्या दासींना तो दिसला. त्याची राजलक्षणे जाणून दासींनी त्याचे नावगाव विचारले. तो शांबाला राणीचा पिता आहे हे दासींनी धावत धावत जाऊन राणी शांबाला यांना ही बातमी सांगितली. दासी म्हणाल्या, राणी साहेबा, तळ्याच्या काठी एक तेजस्वी पुरुष बसलेला आहे. त्याच्याकडे राजलक्षणे दिसतात. आम्ही त्यांना विचारले असता त्यांनी सांगितले की ते तुमचे पिता भद्रश्रवा राजा आहेत. हे ऐकताच शांबाला आनंदून गेली, पण तिला वडिलांच्या हलाखीची जाणीव झाली. ती ताबडतोब महालाच्या बाहेर आली आणि आपल्या वडिलांना भेटण्यासाठी तळ्याकडे धावली. वडिलांना पाहताच ती त्यांच्या पायांवर कोसळली आणि डोळ्यात अश्रू आणून म्हणाली, आप माझ्याकडे काहीच निरोप का पाठवला नाही? आपण माझ्या राज्यात का आले आहात, बाबा? भद्रश्रवा राजाने आपल्या परिस्थितीचे वर्णन केले. तो म्हणाला, मुली, आपले राज्य आता वैभवहीन झाले आहे. आम्हाला गरिबीने ग्रासले आहे. तुम्ही सुखात आहात हे ऐकून तुझ्या आईने मला तुझ्याकडे पाठवले. तुझी मदत मिळेल अशी आशा आहे.
हे ऐकताच श्यामबाला खूप दुखावली. तिने आपल्या पित्याला महालात नेले. त्यांना स्नान घातले, नवीन वस्त्रे दिली आणि स्वादिष्ट भोजन दिले. त्यानंतर तिने आपल्या पतीशी सल्लामसलत केली आणि पित्याला त्यांच्या राज्याला पुन्हा वैभव मिळवून देण्यासाठी मदत करण्याचे ठरवले. महालक्ष्मीचा हस्तक्षेप. त्या रात्री श्यामबाला राणी महालक्ष्मीची मनोभावे प्रार्थना करत होती. तिने देवीला आपल्या वडिलांच्या राज्याचे वैभव परत मिळवून द्यावे अशी याचना केली. तिच्या भक्तीमुळे देवी प्रसन्न झाली आणि स्वप्नात प्रकट होऊन म्हणाली, श्यामबाला, तुझ्या माता पित्याला मी पूर्वीच एक संधी दिली होती, परंतु त्यांनी अहंकारामुळे ती गमावली. मात्र तुझ्या प्रार्थनेने मी प्रसन्न आहे. तुझ्या आई वडिलांनी पुन्हा लक्ष्मीव्रत सुरू करावे. व्रताचे पालन केल्याने त्यांच्या राज्याला पुन्हा वैभव प्राप्त होईल. लक्ष्मीव्रताचे पालन. देवीचा संदेश ऐकून श्यामबाला राणीने सकाळीच वडिलांना देवीच्या आज्ञेविषयी सांगितले. भद्रश्रवा राजाने श्रद्धापूर्वक लक्ष्मीव्रत सुरू केले. त्याने गुरुवारी देवी महालक्ष्मीची पूजा केली, पिवळ्या वस्त्रांनी देवीची मूर्ती सजवली, फुले, हळदकुंकू वाहिले आणि खिरापत अर्पण केली. काहीच दिवसांत राज्याची परिस्थिती सुधारू लागली. पिके भरघोस झाली, प्रजेचे दुःख कमी झाले आणि राज्यात पुन्हा वैभव नांदू लागले. कथेचा महिमा. ही कथा आपल्याला शिकवते की अहंकार आणि गर्व जीवनात मोठ्या संकटांना आमंत्रण देतात. मात्र श्रद्धा, भक्ती आणि महालक्ष्मी व्रताचे पालन केल्याने जीवनातील सर्व संकटे दूर होतात आणि वैभव व सुखसमृद्धी प्राप्त होते.